शांता, झाला का स्वयंपाक? बनव बरा लवकर जेवायचा.
बापा, कुठे चालले तर तुम्ही एवढ्या घाईनी?
कुठं म्हणजे, वावरात जायचं आहे ना, ते पाईप गिप लावायचे आहेत, धानाला पाणी लागते ना. आणि काल किती उशिरा वावरात आली हं? आज तरी लवकर येशील बापा.
तुम्हाला तर माहीत आहे, काल गौर भरतो म्हणून सांगितले मी.
हो, माहीत आहे ना हं? तरी म्हणली होती ना लवकर येईन म्हणून. असं किती किती वेळ लागत होती गौर भरायसाठी? जास्तीत जास्त अर्धा एक तास खूप झाला.
अहो, कुंताला बोलवली भरायसाठी, तर हे कुंताना लवकर आलीच नाही. आणि मग आली, मग आता गौर भरतच होता तर हे इंदू इंदू आली, तिची आई आणि माधुरी. मीच म्हटली होती बसायसाठी याल म्हणून, तर मग आल्या काल त्या.
असा का? त्या मावशी वगैरे काल आल्या होत्या का? तुला म्हणीनच म्हणत होतो हं का मावशीला बोलवली नाही म्हणून.
हो, आल्या होत्या ना, काल आल्या होत्या. म्हणजे हो, 12 वाजेकडे आले होते. मग आता त्यांचा चहा पाणी नाश्ता बिस्ता वेळ नाही लागत का? आणि मग इंदूनं पण आणलं परडी भरायसाठी गौर आमच्याच इथं.
असा का?
म्हणून ना वावरामध्ये काल 2 वाजले यायला. येईन, आज येईन लवकर कामं बिमं आटपल्यावर.
आणि शांता, ते गणपतीची मीटिंग झाली का तुमची?
हो, नाही झाली ना गणपतीची मीटिंग.
बापा बापा, काल गौर भरली तर मग तेव्हाच काढून टाकायला पाहिजेत होती गणपतीच्या मीटिंगची चर्चा.
हो, लक्षातच नाही राहिला गणपतीची मीटिंग घ्यावा का काही म्हणून. आजही लक्षात नाही माझ्या. हं? आता हे गौरी आहे म्हणून गौरीचीच माझ्या डोक्यामध्ये धामधूम होती.
गौर झाली का दुसऱ्याच तर दिवशी गणपती बाप्पा बसतात ना, गौर विसर्जनाच्या दिवशीच. ते गौर बरोबर भरली ना, हे गणपतीची मीटिंग गिटिंग घ्यायला पाहिजे ना. गणपती बाप्पाच्या मूर्तीचा ऑर्डर वगैरे द्यावा नाही लागत का आधीच?
हो जी, तुम्ही तर बरोबर म्हणता. तर आजच मीटिंग घ्यावं लागेल, गणपती बाप्पाच्या मूर्तीची बुकिंग करून ठेवावं लागेल. तुम्ही याल का लवकर? हं? दोघे जण चालले जाऊ मग मूर्तीची बुकिंग करायसाठी.
अरे बापा, पहिले मीटिंग तर घे तू, मीटिंग घे ना आधी. आणि बाया बायाच जा तुम्ही, का मी येऊ तिथं मधामध्ये? आता तुम्ही महिला मंडळच मांडता ना, गणेशजी उत्सव तुमच्याकडून राहते ना.
अहो, पण खूप तादळ होते बापा. हं? खूप आता कसं गौरी गिवरीच्या पण राहते आणि मग हे गणपतीच्या पण बघावं लागते.
असं का शांता, आम्ही मदत नाही करत का तुम्हाला? हा, मदत करतो तरी आम्ही.
हो, करता वगैरे म्हणा.
एक काम कर, आज नको येऊ वावरामध्ये तू. मीटिंग वगैरे घेऊन घे आणि मग पहा हं? दोघी तिघी जणी मिळून चालले जा, मूर्ती बुकिंग करून घ्या.
हो ना, विशालही घरी नाही आहे, विशालला नेली असती तर.
अरे बापा, कोणाला कशाला नेते? महिला मंडळ आहे तुमच्या, हं? तुम्हीच मीटिंग घ्या आणि जा मग, कोण कोण बाया जातात.
कसं गाड्यानं गेला तर बरं होते. हं? मग ॲटो करून गेला तर मग कसं वेळेवर ॲटो मिळत नाही, काही नाही. आता बोलवायला वगैरे जात नाही. हं? कुंताला फोन करून सांगते की मीटिंग आहे तर ये म्हणून गणपतीची, आणि गुड्डीला पाठवून दे म्हणते. हं? सूर्यकांताच्या घरी, ललिताच्या घरी, नाहीतर मग येताना आवाज देऊन देशील म्हणते.
हो, तसा कर ना.
चला, तुम्हाला घाई आहे ना, तुमच्या ताट बनवून देते आणि मग करते फोन.
हो हो, चल बनव.
हां, बोल ताई. का करून राहिली कुंता? काही नाही ताई, ह्या बकरीला बांधत होती तिकडे. असं का? झालं का जेवण वगैरे? नाही नाही ताई, व्हायचंच आहे जेवण. मी का म्हणते कुंता? बोल ना तर ताई, का म्हणत आहे? गणपतीची मीटिंग ठेवली मी, आता ये मग 11 वाजे. गणपतीची मीटिंग? अचानकच सांगून राहिली ना ताई. अरे, माझ्याही लक्षात नव्हता. तुझे भाऊजी मग म्हणायला बसले की गणपतीची मीटिंग झाली का म्हणून तुमची. मी म्हटली नाही झाली. हो, बरोबर आहे ताई, हं, मूर्तीची मग बुकिंग वगैरेही करावी लागते. बरोबर आहे भाऊजीच्या म्हणणं. हो, तर मग म्हटले आजच ठेवून देते मीटिंग, म्हणून ना फोन केली तुला. हा, सोनूही घरी नाही आहे, विशालही नाही आहे, आता कोणाला पाठवली असती? ठीक आहे ना ताई, येते ना मग. 11 वाजेची आहे ना? हो हो, 11 वाजे ये. आणि मी काय म्हणते कुंता, गुड्डी असेल घरी तर गुड्डीला पाठवली असती थोडी. कुठं ताई, तुमच्या घरी? नाही नाही, आमच्या घरी नाही. हे सूर्यकांताच्या घरी, ललिताच्या घरी, कावेरीच्या इथं. पण ताई, गुड्डी घरी नाही आहे ना, ते ट्युशनला गेली आहे. अरे हो खरा, माझ्या लक्षातच नव्हता ट्युशन आहे म्हणून गुड्डीची. ताई, मी का म्हणतो, माझ्याकडे सूर्यकांता ताईचा नंबर आहे, मी फोन करून सांगून देते ना. हो, सांगून दे बरं. आणि कुंता, सूर्यकांताला म्हणशील, त्यांच्या घराजवळच आहे ना ललिताच्या घर, तर थोडासा आवाज देऊन दे म्हणशील आणि सांगून दे म्हणशील ना. हो ताई, सांगते ना, सांगते. अरे, हे गंगू मावशी कुठे चालली? ओ गंगू मावशी, गंगू मावशी! काय झालं व कुंता? मावशी, इकडे बरं, इकडे. हट बापा, आता ह्या कुंताला कोणता काम आला तर बोलावून राहिली. मावशी, कुठे चालली? दुकानात जात होती. सुपारी आणतो म्हणलं घेऊन. घरी चालली ना मग नंतर मावशी? हो ना बापा, घरी नाही तर कुठे जाईल? तू तर अशी विचारून राहिली. काहून तर कोणता काम होता का? हो, कामच होता मावशी. हे गणपतीची ना मीटिंग आहे. कधी आहे मीटिंग आणि कोणाच्या घरी आहे? शांताताईच्या घरी आहे गणपतीची मीटिंग, 11 वाजेची. आता 10 वाजले. आता ये मग तू ये, नाही तर कावेरीला पाठव. नाही येत मी, तेच येईल कावेरी. हो, तर ठीक आहे ना मावशी, आठवणीनं सांगशील ना कावेरीला? हो हो, सांगतो. मावशी, आठवणीनं सांगशील कावेरीला, नाही तर विसरूनच जाशील. नाही ना, सांगतो सांगतो. चल आता हे शेळी बांधते तिकडे आणि फोन लावून घेते सूर्यकांता ताईला. गरम गरम लागला ना डब्बा? का आणली तर डब्यात? हां, आता खाली डब्बा देऊ का म्हटली, भाजी आणून दिली. असा कुठं परून जात होता का, एवढ्या घाईनं डब्बा आणून दिली तर? कुठं परून जात वगैरे नव्हता, पण कसं मग आठवण विसरते. मग हे आमच्या इथली सिटी शाळेमध्ये नेते भाजी डब्यात. ते तिला आवडली नाही कोणती भाजी, तर मग कोणाच्या इथली भाजी आणते. मग त्या नांदामध्ये दोन तीन आमच्या तर वाट्या अशाच हरवल्या. म्हणून म्हटली डब्बा नेऊन देते बापा तुमच्या. कसं आपली वस्तू हरवली तर काही नाही. घरीच आहे का, कुठं चालली वणीवर वगैरे? नाही ना ताई, धान निंदायला जाते ना. हो का, कोणाकडे जाते तर? हे आपल्या सरपंच ताईकडे. हो, मलाही विचारत होत्या वगैरे, पण कसा आमच्या वावरातलाच घरच्याच धान आहे निंदायचा, तर मी म्हटली माझ्या नाही जमत. खूप निंदा आहे का? हो आहे, सावा टोर आहे, केन्या. कोण कोण जाता तर तुम्ही? हे दुर्गा ना मी, बाकी टोलीवरच्या बाया आहेत. असं असं. चल बापा, जाते, जेवणही व्हायच्याच आहे आत्ता, नाही तर वेळ होते जायची.
अरे, सूर्यकांत ताई आल्या ना. अरे वा, रजनी इथंच आहे ना. बरं झालं रजनी इथंच आहे तर तू, नाही तर तुझ्याही घरी यावं लागला असता. काऊन तर काऊन सूर्यकांत ताई, कशाचं काम आहे का? अरे, ते शांताताईच्या इथं आज मीटिंग आहे गणपतीची, आता तेच सांगायसाठी आली मी. असं का? कधी, सायंकाळी आहे का? नाही नाही, आता आहे 11 वाजे. कुंता वहिनीचा फोन आला होता, इथं ताईच्या इथं सांगून द्या म्हणाल्या आणि रजनीला पण सांगून द्या म्हणाल्या आणि दुर्गाला पण. असं का? कुंताचा फोन आला होता का? वहिनी, कुंता वहिनीचाच फोन आला होता. दुर्गाना माझ्या तर जमणार नाही बापा, हं? आम्ही तर आता चाललो वणीवर. असं का? वणीवर चालले का? आता माझ्या इथं आहेत कपडे शिवायचे, पण आता मीटिंग आहे म्हणलं तर जावंच लागेल. आता ही तुमची वेगळी गोष्ट आहे. आता अर्धा एक तास नाही शिवाल कपडे आणि मीटिंगमध्ये जाल तरी चालते. आमच्या तसं नाही आहे ना, हं? आता दुसऱ्याच्या वावरामध्ये जात आहोत तर वेळेवर तर जावंच लागेल. हं, घरच्या वावरामध्ये गेला असता तर उशिरा पाशिरा गेला असता. हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं. तर चला ना तर मग ललिता वहिनी, आपणच जाऊ. हो हो, जेवण वगैरे करतो मग जाऊ. आवाज द्याल मग, हं? हो हो, देते आवाज. सांगाल बापा हं, आम्ही वणीवर गेलो म्हणून, म्हणून नाही आलो म्हणून. मग तशी सायंकाळी जाऊन विचारून घेईन मी असा का झाला म्हणून मीटिंगमध्ये, नाही तर ललिताताईच्या घरी येऊन विचारीन. हो, ठीक आहे ना. बापा, चारच जणी आल्या ना, बाकीच्या? हं? बाकीच्या तर बाकी कोणी नाही येत आहेत ना. कोण आता येतील? ते मंजुळा काकू तर वावरात गेली आहे आणि हे रजनी ना दुर्गा, ते रजनी आणि दुर्गा पण गेल्या बाबा वणीवर. असं का? हो, सायंकाळी राहील म्हणत होती तर येईन म्हणे. आणि ते मंजुळा काकू पण तशीच म्हणत होती, म्हणते वेळेवर कोणी मीटिंग घेतात का म्हणते, मस्त मोठ्या मीटिंग घेणाऱ्या आता म्हणते. बापा बापा, याच्यात काय आहे तर? अर्ध्या तासासाठी येऊ नाही शकत होत्या का? मग गेल्या असत्या वावरामध्ये, आपल्या घरच्याच तर वावरात गेल्या असतील ना? हो, घरच्याच वावरात गेल्या. रजनी म्हणत होती बापा, आता घरच्या वावरात गेली असती म्हणे तर आली असती म्हणे, उशिरा गेली असती म्हणे, पण आता दुसऱ्यांच्या वावरात वणीवर चालली म्हणे तर कशी कशी येऊ म्हणे. हो, तिच्या तर म्हणणं बरोबर आहे, पण ह्या काकू, हं? काकू घरच्याच वावरात गेल्या तर यायला पाहिजे ना, थोड्या उशिरा गेल्या असत्या. जाऊ द्या आता, नाही आल्या तर का करता, हं? आता जेवढे जणी आहोत आपण तेवढेच. आता माझी आठवण विसरली होती, पण कोणी आठवण काढून नाही दिला, हं? आता मंडळामध्ये आपण सात आठ बाया आहो ना. यावर्षी मांडायचं आहे की नाही म्हटलं सार्वजनिक गणेशजी? बापा बापा, सार्वजनिक गणेशजी आपल्या गावामध्ये ठेवून नाही तर का? दरवर्षी राहते ना. नाही म्हटलं कोणीच असे समोर येऊन म्हणत नाही, गणपतीची मीटिंग नाही घेतले, कधी घ्याल, हं? श्रीच्या मूर्तीची बुकिंग नाही झाली तर कधी करणार, काही म्हणजे विचारलंच नाही कोणी. बरं झालं आमच्या इथल्या सोनूच्या बाबांच्या लक्षात आला आणि मग अशी आठवण काढून दिला तर, नाही तर कधी मीटिंग घेतला असता, हं? बुकिंग करायला जावं लागेल. कधी गेला असता बुकिंग करायला? 10-12 दिवसाच्या आधीच बुकिंग करायला जावं लागते. वहिनी, आता ते सगळे सोडा, आता कसा करायचा सांगा तुम्ही आता. कसा करायचा म्हणजे आता मीटिंग बोलावली, हं? आता सांगा तुम्ही आपापले विचार, कोणाला काय सांगायचे आहे तर. वहिनी, किती किती वर्गणी करायची म्हटलं यावर्षी? काय म्हणते, आपण मंडळातल्या ज्या बाया आहोत सगळ्यांनी 1001 रुपये वर्गणी काढायची म्हणतो. आणि मग बाकी गावकऱ्यांकडून आता त्यांच्या इच्छेने ते जे देतील ते, पण त्यांना जबरदस्ती तर नाही करू शकत नाही का? कोणी 200 देतात, कोणी 101 देतात, कोणी 151 देतात.
कोणी मग आपल्या परिस्थितीने 51 रुपये देतात. हं? आता त्यांची इच्छा. पण आपण जेवढे आहोत मंडळामध्ये तर 1001 रुपये वर्गणी ठेवू म्हणतो. काय म्हणता तुम्ही? जास्त होते ना वहिनी? हं? जास्त नाही होत का? कशाचे जास्त होतात सूर्यकांता ताई? हं? नेहमीचा रड राहते, जास्त होतात, जास्त होतात म्हणून. आता सरकारनं दिला तरी, हं? लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले, झाले की नाही? का ताई, ते जमा झाले तर का राहतात का? हं? खर्च झाले ते सगळे. हो, तर अजून पुढल्या महिन्यात मिळतीलच. हं? झाला आता, आजची 30 तारीख आहे. हं? परवा नेरवा आता किती तारखेला देतात तर मग खात्यात जमा होतीलच अजून 1500 रुपये. 1500 होतात की 3000 होतात तर का माहीत, समजेल आता किती होतात तर जमा. आणि तुम्हाला 1-1 हजार रुपये म्हणते वर्गणी, 1001 रुपये, तर तुम्ही म्हणता नाही म्हणत आहात. मी काय म्हणते, 1001 रुपये ठेवू वर्गणी, हं? आणि मग मंडळातर्फेच बक्षीस वितरण वगैरे सगळं ठेवू मंडळातर्फेच. नाहीतर मागच्या वर्षी कसं ठेवला होता आपण, हं? वर्गणी कमी ठेवला होता आणि मग प्रत्येकीकडून हा ह्या खेळाचे बक्षीस तू देशील, त्या खेळाचे बक्षीस तू देशील, असं ठेवलं होतं नाही का? तर माझं म्हणणं असं आहे, यावर्षी तसं नाही करू आपण. सरासरी 1001 रुपये ठेवून देऊ वर्गणी, बक्षीस पण मंडळातर्फेच ठेवू. ठीक आहे ना ताई, ठीक आहे, तसेच कर. आता तू ठीक आहे म्हणली बाबा, आता या बाकीच्या का म्हणतात तर? सरकार देत आहे ना आपल्याला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे, हं? मग त्याच्यातून आपण 1000 रुपये गणेशजी उत्सवामध्ये देऊ नाही शकत का आपण 1000 रुपये? सांगा बरं. नाही नाही ताई, बरोबर म्हणता, देऊ शकतो, देऊ शकतो. ठेवा ठेवा, 1001 रुपयेच ठेवा. बघा बाबा, जबरदस्ती आहे नाही हं. आता तुम्हाला जितके वाटते तितके देऊ शकता तुम्ही. नाही नाही वहिनी, तुम्ही 1001 रुपये म्हटले ना, 1001 रुपयेच देऊ. देवाच्या नावाने नाही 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 म्हणायचे. ठीक आहे ना, बघ कावेरी तयार झाली. काय म्हणते सूर्यकांता? सार्वजनिक गणेशजीची आपल्या गावामध्ये आपण स्थापना करतो, मागे पुढे पाहायचं नाही सूर्यकांता. सूर्यकांता, भगवानावर श्रद्धा ठेव आपली, हं? आपण जेवढा देतो ना भगवानाच्या नावाने, तेवढा आपल्याला 10 पटीनं, त्याच्या 10 पटीनं आपल्याला परत मिळतो. म्हणून मी म्हणते, कधीच भगवानाच्या नावाने मागे पुढे पाहायचं नाही द्यासाठी. ठीक आहे ना वहिनी. आई, श्रीच्या मूर्तीची बुकिंग करावं लागेल ना? हो, ते मागच्या वर्षीचे पैसे आहेत उरलेले. तर मी म्हणते आता बुकिंग करायला चालले जायचं नाही का? आणि मग आता वर्गणी यावर्षीची आता पाहू आता. हं? हे पोळा वगैरे झाल्यानंतर मग जमा करावे लागेल. पोळा झाला की तान्हा पोळा, मारबत आहे, हं? मग गौर येते. पाहू ना मग, आहेत ना आधीचे आपल्याकडे पैसे, हं? मूर्तीची बुकिंग करायसाठी होऊन जातात ते. तर माझा विचार आहे आज जावा म्हणून. कोण कोण येता मग सांगा. चल ना सूर्यकांत. नाही नाही वहिनी, माझा नाही जमत ना, माझे अर्जंट ब्लाऊज शिवायचे आहेत, तर माझा तर जमत नाही. आता बघा सूर्यकांत ताई, सगळ्यांना ना कामं राहतात, हं? पण आपले कामं बाजूला ठेवून करावं लागते ना. आता का आम्हाला कामं नाही आहेत का? आम्हाला पण वावरामध्ये कामं आहेत. नाही, आता मी नाही आली तरी चालते ना, एवढे पाचही जणी आपण गेलो पाहिजे तसं तर नाही आहे. तुम्ही चार जणी जा. आजची गोष्ट नाही सांगत मी सूर्यकांता ताई, नंतर गणेशजीमध्ये, हं?
सगळे मंडळातील जेवढे बाया आहेत ना तेवढ्यांनी यायचं आहे. नाही तर मग एक म्हणते माझा हा काम आहे, दुसरी म्हणते माझा हा काम आहे. हं? असं नाही चालणार. आरतीच्या वेळेस सगळे हजर पाहिजेत. मी आपला सांगते, नंतर तर येईन बा. आजच्या दिवशी आता माझा नाही जमत. ठीक आहे ना मग, आज नाही जमत तर. तसं काही आम्ही चार जणी गेलो तरी होते म्हणा. येता ना मग तुम्ही? हं? कावेरी, ललिता, कुंता, येता ना तुम्ही तिघी जणी? हो, आता बुकिंग करायची आहे तर यावं तर लागेलच. तर मलाही जायचा होता वावरामध्ये. चला मग लवकर बुकिंग करून येऊन जाऊ आपण. मग आपल्याला यायला पण बरं होईल ना. आता किती वाजले बापा? हं? 12:30 वाजेची बस आहे, भेटून जाईल. आता 12 वाजले. चला मग, 12:30ची बस आहे तर लवकर निघावं लागेल. हो ना, बसनंच जाऊन मस्त अर्धी तिकीट आहे बसची. हं? ॲटोने गेला की पूर्ण तिकीट द्यावं लागते. हो हो, चला मग लवकर. ताई, मी घरून येते ना, अशीच कशी येऊ? हं? आईला सांगावं लागेल नाही का? तर जा ना तर मग पटकन, हं? सांगून दे काकूला. आणि तुम्ही दोघी? हे तर घरी नाही आहेत म्हणा, मी ताला बिलाच लावून आली. आणि कावेरी तू? सूर्यकांत ताई, आमच्या घरी जाऊन सांगून द्याल ना, हं? माझ्या सासूबाईजवळ. का सांगेन? की कावेरी शांतता वहिनीसोबत आणि ललिता वहिनीसोबत गेल्या म्हणून बुकिंग करायसाठी गणपती बाप्पाच्या मूर्तीची. हो हो, ठीक आहे ना, सांगून देईन, सांगून देईन. तर कुंता, जा ना तू पटकन, हं? आता ह्या दोघी तर तयारच आहेत, तू जा पटकन, ये बरं सांगून. हो हो, चला मग मी जाते आता. बस ना सूर्यकांता, चहा बनवतो ना, चहा पिऊन जाशील. ह्या कुंता वहिनी चालल्या ना. बसा ना ताई, मी आत्ता येते ना, जाऊन सांगते आईंना आणि येते पटकन. लवकर ये हं, लवकर ये कुंता, 12:30ची बस आहे, आपल्याला बस मिळायला पाहिजे. हो हो, आता का 12 वाजायला 5 मिनिट बाकीचे आहेत, आत्ता 5 मिनिटात जाते ना, 5 मिनिटात येते. चहा ठेवते मग तुझ्यासाठी एक कप, लवकर येशील. हो हो, तुम्ही प्याल नाही तर माझीच वाट पाहत राहाल. नाही नाही, पिऊ आम्ही, तू पटकन ये. बरं झाला शांताताई, आपण ह्या कुंताची वाट नाही पाहिला तर, हं? आणि कुंताच्या घराकडे गेला तर, नाही तर बस सुटलीच होती. हो ना, आपला चहाही पिऊन झाला तरी हे कुंता आली नाही, म्हणून म्हटले फोन लावून पाहते. हो ताई, का करू, हे आई नाही का घरी गेली तर माझ्या मागे लागल्या, हं, चहा बनवून दे म्हणून. आता म्हटले सांगते पटकन आणि येते, तर चहा बनवली तर मग उशीर नाही होईल का? आणि तुम्ही आले म्हणून बरा झाला बाबा, नाही तर अजून घनड घनड लावला असता माझ्या मागे. हो ना कुंता, सुटलीच असती बस. हां, आपण गेला तर ते सुरू पण झाली होती. बरा झाला त्या कंड्रायव्हरची लक्ष पडली तर, बिचारा मोठा चांगला होता तो. थांबवलं ना आपण हात दाखवला तर, नाही का? हो वहिनी, नाही तर कोणते कोणते कंड्रायव्हर एवढे हेकड राहतात, हं? असे आपण हात दाखवतो तरी बस नाही थांबवत, आणि आपण तर लांब होतं, 1 मिनिट त्यांनी थांबवला नाही का आपल्यासाठी? हो ना कावेरी, बरोबर म्हणते तू. आणि कसे आपण चांगल्या कामासाठी आलो ना, आपण श्रीची मूर्ती बुकिंग करायसाठी आलो ना, हं? चांगल्या कामासाठी आलो तर मग भगवान आपला साथ देईल की नाही? आता कोणाकडे जाऊन तर शांताताई? अरे, मागच्या गल्लीमध्येच आहेत ना दुकानं. असं का, मागच्या गल्लीमध्ये आहे का? चला मग जाऊन तिकडे. हो हो, चला चला. वहिनी, मस्त पॅन्ट आहेत, घेऊ का? कावेरी, नंतर घेशील ना, पहिले आपण ज्या कामासाठी आलो तो काम आधी करून टाकू, मग जो घ्यायचा आहे तो घ्याल मग. हो हो, चला मग तसं करू. काही नाही, दोन पॅन्ट घेईन म्हणतो पांडूसाठी. हो, दोन का चार घेशील, पण चला आधी तिकडे.
ललिता, किती सुंदर मूर्ती आहेत नाही गणेशजीच्या? हो ताई, असं वाटते कोणती घ्यावा आणि कोणती नाही. एक से बढ़कर एक मूर्ती आहेत छान. ते कशी वाटते ललिता, हे मधातल्या लाईनीतली बघ. हं? 2 नंबरची बघ, 2 नंबरची. मला आवडली ते मूर्ती, मस्त छान आहे ते तर. काय बापा ललिता, मला आवडली म्हणून नाही, तुला जर दुसरी आवडली असेल तर सांग मग पाहू. नाही नाही ताई, छान आहे ना, खरंच छान आहे ते, तुम्हाला आवडली ते. बापा ना, ह्या दोघी कुठे गेल्या? हं? हे कावेरी ना हे कुंता कुठे गेली? आपण दुकानामध्ये आलो तर सोबतच तर होत्या ना या. कावेरी ताई, हे बघा, हे मस्त कमळाच्या फुलावर आहे बघा. श्रीची मूर्ती बघा. त्या पहा ना, तिकडे पाहून राहिल्या त्या मूर्त्या. ओ कुंता, तिकडे आवडली का तुम्हाला मूर्ती? हं? तिकडे येऊ का आम्ही? नाही नाही ताई, बघत आहो आम्ही इकडे छान छान मूर्त्या दिसल्या तर. तुम्हाला आवडली का तिकडेची? हो बाबा, एक पसंत केला. तुम्हाला तिकडे आवडले असतील तर सांगा, मग तिकडे येतो आम्ही. पसंत वगैरे केले असणार तर. नाही नाही ताई, येतो आम्ही, तिकडेच येतो. वहिनी, का छान छान मूर्त्या आहेत नाही, बघतच राहूशा वाटते. हं, खूपच सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बापा, आणि मोठ्या मोठ्या आहेत ते तिकडे. आवडली का? हं? आवडल्या का तिकडेच्या तुम्हाला? आवडल्या का म्हणजे मोठ्या आहेत ना तिकडेच्या मूर्त्या. आपल्या बजेट आहे का तेवढा? किती सांगितला किंमत? तिकडे ना वहिनी, 5000च्या वरच्या मूर्त्या आहेत. फक्त बघत होतो आम्ही. हो ना ताई, आता दुकानामध्ये आला तर बघून नाही का? हं? पण खरंच ताई, का मूर्त्या बनवतात नाही, खूपच सुंदर मूर्त्या बनवतात. एक तर मूर्ती ताई, शंकरजी आणि पार्वती मागे आहेत आणि मधामध्ये गणेशजी बसले आहेत, अशी पण मूर्ती आहे. हो का? थांब, आता हे फायनल करून टाकू आपण मूर्ती आणि मग पूर्ण दुकान बघू मस्त. आता आलोच आहोत आपण तर सगळ्या मूर्त्या पाहून घेऊ नाही का, दर्शन करून घेऊ. ताई, कोणती मूर्ती पसंत केली तर मग तुम्ही? ते पाय कुंता, ते 2 नंबरचं आहे ना खाना, हं, त्याच्यातली दुसरी मूर्ती बघ हे. अरे वा, छान आहे ताई, छान आहे, मस्त आहे. नाही, बघा ना तुम्ही, हं? अजून दुसऱ्या कोणत्या आवडत असतील तर बघा, तुमच्या आवडीनुसार घेऊ. नाही ना ताई, छान आहे तरी, अजून का निवडायचं आहे तर माहीत नाही. मग ठीक आहे ना, फायनल करू ना हाच? हो हो, ठीक आहे ना.
बोला काकू, बघितल्या मूर्त्या?
हो हो, बघितलं ना.
सांगा मग, कोणती बुक करायची आहे?
हे वाली हे. कितीपर्यंत येईल दादा हे मूर्ती?
ती ना काकू, ती येऊन जाईल 4000ला.
बघा दादा, हं, बरोबर सांगा किंमत, आम्ही भाव वगैरे नाही करत हं. भगवंताची मूर्ती घ्यायसाठी आलो आम्ही, भाव करणारे नाही आहोत हं. बरोबर लावा तुम्ही.
नाही काकू, आम्ही पण एकच भाव ठेवतो. तसे असे सांगायचं वेगळं आणि द्यायचं वेगळं असं नाही आहे आमचा. अजून आतमध्ये पण कलर वगैरे लावणे सुरू आहे. आतमध्ये पण आहेत गणेशजी. वर्कर आहेत काकू, हं? कलर लावणारे वेगळे, मूर्ती घडवणारे वेगळे. बघून घ्या तुम्ही.
तसं नाही, कोणी कोणी दुकानदार कसे भाव 5000 सांगतात आणि 4000मध्ये देतात, म्हणून म्हटलं.
नाही नाही काकू, इथं एकच भाव चालते. तुमचा बजेट नसेल तर मग आहेत ना, 3000च्या पण आहेत, 2500च्या पण आहेत, 2000च्या पण आहेत.
नाही नाही, हेच आवडली, हेच फायनल करून द्या.
बरं काकू, चला तिकडे नाव वगैरे सांगा तुमचं, कुठं राहता, हं? कुठं पोहोचवून द्यायची आहे?
तुम्हीच पोहोचवून द्याल का?
हो काकू, तसे म्हणाल तर पोहोचवून देऊ ना, पण पोहोचवायचे 500 रुपये वेगळे लागतील.
असं का? म्हणजे 4000 रुपये मूर्तीचे आणि 500 रुपये पोहोचवून द्यायचे, असे 4500 रुपये लागतील नाही?
हो काकू, 4500 रुपये लागतील आणि जर तुम्ही नेत असाल तर मग 4च हजार रुपये लागतील.
आता तो न्यायचा वगैरे आता नाही सांगत मी, पण मूर्ती आता फायनल करून टाका.
बरं बरं, ठीक आहे ना.
ललिता, कसे करून हं? 500 रुपये म्हणतात आणून द्यायचे. राहू द्या ना ताई, नंतर बघू ना. हे नाहीतरी आमच्या इथले कधी कधी त्यांच्या मेटॅडो येते गावी, हं? तर त्या मेटॅडोमध्ये पण आणू शकतात ना. पाहू मग वेळेवरच्या. हो, तर आता मूर्ती बुकिंग करून ठेवून देऊ नाही का आपण? किती देऊन मग? 2001 देऊन देऊ आता, मग बाकीचे नंतर देऊ. ठीक आहे ना ताई, तसे करा, 2001 रुपये देऊन द्या.
चला ना काकू, किती देता मग आता बुकिंगचे पैसे?
2001 रुपये देतो बुकिंगचे, मग नंतरचे 2000 रुपये ज्या दिवशी मूर्ती नेऊ ना त्या दिवशी मग देऊन देऊ.
<laughs> असे गिराईक पाहिजेत बा, हं? मी 4000 म्हटलं, तुम्ही 4001 रुपये देऊन राहिले. अजून थोडा शिंगार वगैरे बाकी आहे, मग बघाल अजून मूर्ती कशी दिसते तर.
हो हो, ठीक आहे ना, व्यवस्थित शिंगार वगैरे करून द्या.
हो काकू, चिंता करूच नका तुम्ही. चला काकू, तिकडे काउंटरवर चला.
हो हो, चला.